Hello, good morning. सकाळी सकाळी डब्याची तयारी सुरू आहे आणि इथं छान असं पीठ मळवून ठेवते आधी, जेणेकरून पीठ चांगलं भिजेल माझी भाजीची तयारी होईपर्यंत. तर पीठ छान मळून ठेवलं आहे आणि आज करायची आहे ढब्बू मिरचीची भाजी. आमच्या इकडे याला ढब्बू मिरची म्हणतात, कोणी शिमला मिरची म्हणतं, कोणी ढोबळी मिरची म्हणतं. तर ढब्बू मिरची छान अशी बारीक बारीक कट करून घेतलेली आहे आणि आज मस्त हिरव्या मिरचीमध्ये बनवणार आहे, हिरव्या मिरचीचे तुकडे करून. आणि खोबऱ्याचं वाटण केले, आलं लसूण खोबरं. आणि आमच्या इकडं सोलापूर भागात शेंगदाण्याचं कूट भाजीला मी प्रत्येक भाजीला टाकतोच टाकतो, सुकी असो किंवा पातळ असो. तर रस्सा भाजी छान अशी मी केली होती ढोबळी मिरचीची. तर डबा वगैरे मिस्टरांचा दिल्यानंतर मी देवपूजा केली. आज होता गुरुवार, छान असा अभिषेक वगैरे घातला महाराजांना, पिवळं वस्त्र घातलं होतं. तर गौरीला शाळेत सोडायची गडबड होती म्हणून मी नाही काय आता वाचन पठण काय केलं नाही, नंतर मी करणार होते तिला शाळेत सोडून आल्यानंतर. तर छान अशी पूजा वगैरे झाली. ती गौरीसुद्धा ट्युशनवरून आली होती, तिला जेवायला वगैरे दिलं मी आणि तिचा मग शाळेत जायची वेळ झाली, टिफिन वगैरे पॅक केला आणि तिला शाळेत सोडून आले. तर असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.